संतोष महाराज अडवणे बाबा आणि सर्व गुणवंत मंडळी, वादक गायक मंडळी असं आणि विशेष करून ज्यांनी आपल्या चनेगाव नगरीवर प्रेम केलं असे डॉक्टर प्रदीप हुसे सर, त्याच पद्धतीनं दिवेश भैया पाथरीकर कॅम्पचे मंडळी, त्यानंतर जनकल्याण रक्तपेढीचे मंडळी यांचं सर्वप्रथम मी हृदयापासून त्यांचे आभार मानतो. मंडळी, सगळे लोक भेटत असते बरं का, पण डॉक्टर भेटणं खूप कठीण असतं. आणि चालता बोलता आम्ही उद्धव शेठ आणि आम्ही बसलो, ते म्हणे बाबा सप्त्यात काय करायला पाहिजे. मी म्हणलो मी सप्ते रोज बघतो, पण सप्त्याच्या माध्यमातून जर काही जर बदल होत असेल आणि आपल्या चनेव चनेगाव नगरीला काही जर फायदा होत असेल तर खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही हुसे सरकडे जा आणि त्यांना विनंती करा. सचिन भाऊ होते आणि उद्धव सर होते, तर त्यांनी गेले आणि डॉक्टर साहेबांनी ती चनेगाव नगरीची हुकार मांडली आणि वेळात वेळ काढून त्यांचा पूर्ण स्टॉप आला आणि आपल्या चनेगाव नगरीची आरोग्याची सेवा केली. त्यांचं डॉक्टर लोकांचं टाळी वाजून स्वागत करा मंडळी, कारण डॉक्टरची किंमत कोरोनामध्ये माणसाला समजली आणि आज बी डॉक्टरची किंमत माणसाला हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर समजते. काय इथं तुम्हाला फुकट हात लावला असेल तर ते फुकटची किंमत लवकर सरपंच समजत नाही, पण ज्या टायमाला माणसाला पाचशे रुपये घेतले आणि माणसाला चेक केलं त्या टायमाला समजतं डॉक्टर लय भारी. पण मित्र हो, डॉक्टर भारीच असतो एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं खरोखर सात दिवसाच्या कथेच्या माध्यमातून आदरणीय आपले अडवणे बाबा त्यांनी आपल्या गावावर सुसंस्कार टाकले आणि शिवपुराणच्या माध्यमातून शिवमहिमा आपण ऐकली. खरोखर म्हणजे सर्व तुम्ही शिवशक्ती समान बसलेले लोक आहात, तुम्ही बी शिवशक्ती आहात. तुमच्या बी हृदयामध्ये काय शक्ती तर आहे, पण भक्ती निर्माण होण्याकरता तुम्ही सात दिवस ही कथा ऐकली आणि कथेच्या माध्यमातून शंभर टक्के तुमच्या हृदयामध्ये भक्ती निर्माण होईल ही मी मारुती महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. मंडळी, सातत्यानं सामाजिक सेवेवर जो जोर असतो ही जोर आज खरोखर आपल्याला या चनेगाव नगरीमध्ये बघायला भेटला. कारण आरोग्य शिबिर असन, नेत्र शिबिर असन, रक्तदान असन आणि त्या माध्यमातून ज्ञानदान असन, हे सगळ्यात मोठं काम तुम्ही आज चनेगाव नगरीनं केलं. आणि खरोखर म्हणजे हे कामं प्रत्येक सप्त्यामध्ये व्हावे आणि व्हायला पाहिजे ही पांबराची माझी कळकळीची विनंती असते. पण ह्या विनंतीला तुम्ही माझ्या पांबराच्या हुकारला तुम्ही पुकार दिली आणि या सामाजिक बांधिलकी तुम्ही जोपासल्या, याबद्दल मला खूप आनंद आहे. कारण मी सप्ते मी सकाळीच्या का काल्यात जाऊन आलो, कारण अडवणे बाबाचा आमचा बी खूप विषय होत असतो, सप्ते खूप होते, पण सप्त्याच्या माध्यमातून तुम्ही आज या सप्त्यात खूप मोठा बदल घडवला आणि समाजसेवेचा एक संदेश आपल्या चनेगाव नगरीमध्ये आणून पोहोचवला, म्हणजे खूप आनंदाची गोष्ट आहे. असाच सामाजिक संदेश आपल्या गावापासून पूर्ण खेड्यापाड्यापर्यंत जावो. कारण समाजसेवेचा संदेश जर म्हणलं तर दोन वर्षापूर्वी आपल्यापाशी ते शिवाभाऊ मडके बसेले पहा, त्यांनी दोन वर्षापूर्वी त्यांच्या गावामध्ये मी असं सप्त्याला गेलतो. शेवाळे महाराज तुम्ही बी होते पहा त्या टायमाला. त्यांना म्हणलं बाबा हो सप्त्याला पुढच्या वर्षी मला जरी बोलवायचं असेल तर तुम्ही डेलीची छत्रपती शिवरायांची पूजा चालू करा, मारुती महाराजांची पूजा चालू करा. खरोखर म्हणजे आदर्श असा सांगायचा. त्यांच्या गावापासून मी आज रोजी अडवणे बाबा एकतीस गावापर्यंत पोहोचलो. एकतीस गावामध्ये डेली छत्रपती शिवरायांची असन, मारुती महाराजांची असन, भगवान बाबांची असन, डेली रोजची पूजा होती. कारण मंदिरात एक दिवस जाणाऱ्याला महत्व नाही. जो छत्रपती शिवरायांच्या जयंतीला एक दिवस येत असन आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत असन तर तो शिवाजी महाराजांचा अनुरेणू म्हणला जाणार नाही. जो छत्रपती हृदयात ठासून घेईन, जो छत्रपतीचे विचार मनावर रुजून घेईन, त्याला छत्रपतीचा ओरिजिनल मावळा समजला जाईल. पण वेगळी गोष्ट होत चालली, त्यामुळं ह्यो आदर्श तुमच्या शिवपुरांचा आदर्श असन, या सामाजिक सेवेचा आरोग्य कॅम्पचा असन, ह्यो शंभर टक्के खेड्यापाड्यात जाईल आणि ह्यो आदर्श खेड्यापाड्यातली ग्रामीण भागातले लोक आदर्श घेतील आणि डॉक्टर साहेब सारखे लोक आपल्याला वेळात वेळ काढून पुढच्या बी वर्षी येतील काय आणि येतील ही मी अपेक्षा बाळगतो. कारण डॉक्टर साहेब मी नेहमी म्हणत असतो, एखाद्या टायमाला एखादा कीर्तनकार हलका आणा पण डॉक्टर भारी येऊ द्या काय, कारण भविष्यात आमच्या गावात कधी म्हणजे कोरोनासारखी महामारी येणार नाही. या हिशोबानं खूप मोठं काम तुम्ही योगदान दिलं. या असंच योगदान आमच्या तुपेवाडीमध्ये बी या एक दिवस आणि तुपेवाडीमध्ये बी तुमचा एकदा कॅम्प होऊ द्या. कारण ह्या गोष्टी आपल्याला घडवायच्या आणि घडल्या पाहिजे हे राष्ट्रसंतांना आवडत होतं. त्यामुळं मी तुम्हाला जास्त न बोलता माझे येडेवाकडे शब्द मी जागेवर रुखवतो. मी बाबाला पहिलं सांगितलं होतं मी काही बोलत बिलत नाही, पण बाबा म्हणे दोन शब्द बोला. तर खरोखर मंडळी तुम्ही शिवशक्तीचा शिवपुराणाचा आदर्श घेतला.
पण शंभर टक्के तुमच्या हृदयामध्ये भक्ती जागृत करा. काय तुम्ही सात दिवस ज्ञानदान ऐकलं, काय ज्ञानदानाचा यज्ञ केला, या ज्ञानदानाच्या यज्ञामध्ये तुमच्या आमच्या कुविचाराची आहुती देऊन टाका. एकूणाविषयी जे गलतफहमी या काल्याच्या माध्यमातून काला खाल्ल्यानंतर ह्या विचाराची हलून टाका. कोणाला कमी समजू नका, कोणाला जादा समजू नका. जो मारुती आहे या मारुती समान तुम्ही जगा. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय श्रीराम.